घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा. हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र.
मौजे चिल्हाणे येथील आदिवासी भिल्ल समाजाला ग्रामपंचायततर्फे घरकुल मिळावे म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन.
आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र.
धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने प्रति हेक्टर पन्नास हजार शेतकऱ्यांना मिळावे म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे दिले निवेदन.
आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र.
माफ करावे म्हणून वंचित बहुजन आघाडीतर्फे आंदोलन करून निदर्शने करून मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन.
आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र.
मौजे चिल्हाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथील ग्रामपंचायतीत सन दोन हजार सतरा अठराच्या जात निहाय सर्वेनुसार यादी ग्रामसभेत ठराव मंजूर करून देखील एकोणपन्नास अनुसूचित जमातीमधून भिल समाजाला इतर बावीस लाभार्थींना नावे मंजूर झाले आहेत. मान्य जिल्हाधिकारी संजय यादव यांची प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करून आदिवासी भिल समाजाचे अध्यक्ष दीपक आयरे व सहकारी यांनी निवेदन दिले. हे खरे वंचित आदिवासी यांना घरकुल न देता दुसऱ्या समाजाला पैसे घेऊन जो धडाका सुरू आहे तो बंद करून खरे आदिवासी यांना देण्यात यासाठी आज निवेदन दिले. या निवेदनाची दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन जन आंदोलन केले जाईल असे अध्यक्ष दीपक आयरे यांनी सांगितले. यावेळी दीपक आयरे, मोहन भिल, यादव भिल, गुणवंत भिल, दयाराम भिल, तापाबाई भिल, रतिलाल भिल, ज्ञानू भिल, रामभाऊ मालचे, अशोक ठाकरे, महेंद्र भिल आदी सर्व उपस्थित होते.
त्यांनी अपडेट केलं नाही यांचं नाव, वीस लोकांचे नाव.
वीस लोक राहून गेले.
हां, आणि असे चिलाण्याच गावाचे नाही साहेब, शिंदखेडा तालुक्यात असे भरपूर गाव आहेत तिथं आदिवासी समाज पडता पडता घरकुल योजनेपासून वंचित होतो अशा गोष्टी.
हां.
तर आमची अशी
पण ते आदिवासींना तर कंपल्सरी आपल्याला द्यावं लागतं ना, त्यांचा कोटा आहे तेवढा, तेवढा देत नाहीत का?
हां हो नाही साहेब, म्हणून सांगतो आम्ही विन विनंती आहे जोडून या गोष्टी तुम्ही स्वतःच्या चौकशी लक्ष घातलं साहेब, गरिबांना आम्हाला न्याय मिळेल.
असं होत नाही ना.
आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलोच. चिलाण्या गाव म्हणजे चिलाण्या तालुका शिंदखेडा येथील सतरा अठरा एकोणावीस या जे घरकुल यादीचा सर्वे झाला, या सर्वे करून ग्रामपंचायतचा ठरावसुद्धा घेऊन, परंतु चिलाण्या गावातील काही पन्नास ते साठ आदिवासी लोकांचे अपडेट केला नाही म्हणून फायनल यादीमध्ये घरकुलच्या यादीमध्ये आलं नाही. म्हणून आम्ही आज जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन देऊन का आमच्या घरकुल यादीत फायनल यादीमध्ये आमचं नाव आलं पाहिजे, आलं नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिंदखेडा तालुक्यात शिंदखेडा तहसीलवर भव्य दिव्य आंदोलन करणार. कारण की शिंदखेडा तालुक्यात अनेक गावांमध्ये असे अनेक ठिकाण जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या गावांमध्ये भिल्ल समाजाच्या सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये जी मुख्यतः यादी आहे ती फायनल यादी, त्या यादीमध्ये आदिवासी भिल्ल समाजाचे नाव डावलण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिंदखेडा तहसीलवर भव्य दिव्य मोर्चा काढणार. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देतोय, नम्र विनंती करतोय का आमच्या चिलाण्या गावातील आदिवासींच्या जे डावलण्यात आलेले पन्नास आदिवासी भिल्ल समाजाच्या लोकांना त्या यादीत समाविष्ट करण्यात यावं फायनल यादीमध्ये. म्हणून आम्ही आज निवेदन दिलं जिल्हाधिकारी साहेबांना. आपकी जय, जवाहर, जिंदाबाद.
धुळे जिल्ह्यात यावर्षी सरासरी एकशे पस्तीस टक्के पाऊस झाल्याने व अतिवृष्टीने शिंदखेडा व जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी शेतकऱ्यांचे ऐंशी टक्के शेत पिकांचे नुकसान झाल्याने भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्यातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून निवेदन देण्यात आले. शिंदखेडा व ग्रामीण भागातील प्रामुख्याने कापूस, कांदा, ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन, पपई, केळी या पिकांसह फळभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने प्रत्येकी पन्नास हजार हेक्टरला मदत करावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष नारायण बाजीराव पाटील, डी एस गिरासे, श्री कामराज निकम भाऊसाहेब, आशुतोष पाटील, चंद्रजीत पाटील, संग्राम पाटील, हर्षवर्धन दैते, युवराज कदम, देवीदास पाटील, विलास नारायण पाटील आदी सर्व उपस्थित होते.
त्याच्यात जास्त इतर ठिकाणी आहे पण जास्त शिंदखेडा तालुक्यात जास्त इफेक्टिव्ह एरिया
शिंदखेडा तालुक्यात पूर्ण पण पूर्ण जिल्ह्याचंच आहे आमचं.
पूर्ण जिल्हाच आहे तो.
आता जागे जागी जाऊन करतात ना पंचनामे.
जी.
आणि साहेब, धुळे तालुक्यातलं आंबोडे गावात पण ढगफुटी झालेली, तिथं पण विशेष लक्ष देण्यात यावं अशी विनंती आहे आमची. तिथे पूल वगैरे पण वाहून गेलेला आहे आणि जवळपास पन्नास टक्के लोक बेघर झाले होते तिथले. आदिवासी वस्ती जी आहे तिथली पूर्ण घरामध्ये पाणी वगैरे होतं, त्या घरांचं नुकसान झालं.
हे निसर्गाचा जनता पार्टीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज आम्ही निवेदन दिलं. निवेदन देण्यामागचं कारण असं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि खूप जास्त पाऊस झाल्यामुळे पिकांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली त्याच पद्धतीने आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. सरासरी एकशे पस्तीस सेंटीमीटर पाऊस टक्के पाऊस या धुळे जिल्ह्यामध्ये झाला आहे. मग साक्री तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, धुळे असेल, शिरपूर असेल, सर्व ठिकाणी केळी असेल, पपई असेल, कापूस असेल, कांदा असेल, मका असेल किंवा कडधान्य असेल, या सर्व पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि ती नुकसान भरपाई शासनाने शेतकऱ्यांना द्यावी, तात्काळ पंचनामा करावे. पंचनामे करून जे जे पिकं असतील त्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला तत्काळ देण्यात यावा. याच्यासाठी या सरकारला कुठं जाग आली पाहिजे, या सरकारने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकारी येऊन माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की तेही शासनाकडे पाठवणार आहेत आणि तात्काळ सर्व पिकांचे पंचनाम्यासाठी तहसीलदार असतील, सर्कल असतील, सर्व लोकांना ते आदेश देणार आहेत असं आश्वासन या निमित्ताने आम्हाला माननीय कलेक्टर साहेबांनी दिलं आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही शासनाला अशा पद्धतीने निवेदन आज दिलं.
कोविड एकोणीस साथ रोग काळात वित्तीय संस्थांकडून महिला बचत गटाला अनुसूचित व गैरमार्गाने होणारी कर्ज वसुलीस मनाई आदेश व्हावा म्हणून क्युमेन क्लब या ठिकाणी धरणे आंदोलन व निदर्शने करून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दोन हजार वीस मार्च ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत कोविड एकोणीस कोरोनाची साथ सुरू असल्याने या काळात जनतेला कोणालाही घराबाहेर पडता येत नाही, हाताला कामधंदा नाही. त्यातच कंपनीवाले यांचे आठवड्यात हप्ता असतो, महिन्यात चार हप्ते असतात. कंपनीवाले बिलकुल ऐकण्यास तयार नाहीत. हाताला कुठलाच कामधंदा नसल्याने दोन टाईम खाण्यासाठी वायवा झालेली आहे. अशा परिस्थितीत सर्व कंपनीने हप्ते करावे व शासनाने त्याची सहा महिन्याची भरपाई द्यावी यासाठी विराट जन आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी राज चव्हाण, भैयासाहेब पारेराव, शंकरप्पा खरात, ॲडव्होकेट चशुपाल बोरसे, विजय पाटील, डॉक्टर अजय माडी, नामदेव येडवे, भैया सोनवणे, रत्नमाला सोनवणे, कल्पना सामुद्रे, ॲडव्होकेट सुनंदा निकम, पुना पवार, रेखा रंदे, रत्ना चौधरी, आनंद लोंढे, राजदीप आगळे, योगेश जगताप, कमलाकर मोहिते, नवनीत दिवरे, दिनेश कापुरे, निलेश अहिरे, कमलाबाई भील, नितीन वाघ आदी सर्व महिला व पुरुष यावेळी उपस्थित होते.
तुमचा आत्मसन्मान आहे की तुम्ही तुमची आतली जी भावना आहे, बाजू आहे, ती ओळखा.
येणारा येतो, पैसा देऊन जातो, त्याची वसुली करताना तो तुम्हाला तुमच्या वयाचा, तुमच्या मानाचा, तुमच्या कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही. त्याला फक्त एकच गोष्ट माहिती राहते की आम्हाला पैसा द्या, तुम्ही घेतलाय ते आम्हाला वसूल करून न्यायचंय. मग ती वसूल करण्याची जी पद्धत आहे, जी बोलण्याची जी भाषा आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे. महिलांना आदर केला पाहिजे. आपण एकीकडे म्हणतो नवरात्र असले की महिलेचा जागर, स्त्रीशक्तीचा जागर, ह्या पद्धतीची आपण वाक्यरचना वापरतो. मग ह्याच वेळेस का सगळं झालं? फायनान्स कंपन्यांकडून जी होणारी मानसिक तुम्हाला जो मानसिक त्रास आहे तो थोडा कमी झाला पाहिजे आणि तुमच्या उलाढालीसाठी तुम्हाला आणखीन थोडंसं मानधन किंवा कर्ज स्वरूपामध्ये तुम्हाला ती मिळाली पाहिजे, जेणेकरून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह, तुमचे मुलं, तुमचं घर, तुमचं कुटुंब तुम्ही सांभाळू शकले पाहिजे. हीच विनंती आहे माझी सगळ्यांना आणि कलेक्टर साहेबांना पण हेच निवेदन द्यायचंय की एवढ्या मोठ्या संख्येने आज एक नाही, मला रोज फोन येत आहेत. जसं मी फॉर्म वाटप केले तेव्हापासून प्रत्येक महिलेचा येतोय. म्हणजे खरंच तुम्ही फायनान्स कंपनीकडून खूप त्रासले आहात. हे तुमच्या येण्यावरनं, तुमच्या बोलण्यावरनं सगळं दिसतंय.
आज वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा धुळे च्या वतीने.
आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.